प्रश्न नंबर 1. कोणत्या देशाचे रस्ते निळ्या रंगाचे असतात? तुमचे ऑप्शन आहेत option A Bharat, option B Sri Lanka, option C America, option D Qatar. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी कतर. प्रश्न नंबर 2. भारताची सर्वात मोठी कपड्यांची कंपनी कोणत्या शहरात आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Bengaluru, option B Mysore, option C Pune, option D Surat. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सुरत. प्रश्न नंबर 3. GST लागू करणारा पहिला देश कोणता? तुमचे ऑप्शन आहेत option A Italy, option B France, option C Qatar, option D Saudi Arabia. याचे उत्तर आहे ऑप्शन बी फ्रान्स. प्रश्न नंबर 4. कोणत्या प्राण्यांना डोळे नसतात? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए गांडूळ, ऑप्शन बी वटवाघूळ, ऑप्शन सी विंचू, ऑप्शन डी खेकडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गांडूळ. प्रश्न नंबर 5. कोणता देश कधीच गुलाम झाला नाही? तुमचे ऑप्शन आहेत option A Bharat, option B Bangladesh, option C Bhutan, option D Nepal. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नेपाळ. प्रश्न नंबर 6. सर्वाधिक काजू उत्पादन करणारे राज्य कोणते? तुमचे ऑप्शन आहेत option A Bihar, option B Uttar Pradesh, option C Kerala, option D Goa. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गोवा. प्रश्न नंबर 7. जगातील कोणत्या देशाच्या राष्ट्रपतींना सर्वाधिक वेतन दिले जाते? तुमचे ऑप्शन आहेत option A Russia, option B चीन, option C Bharat, option D America. मित्रांनो, उत्तर माहीत असेल तर नक्की कमेंट करत चला.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. प्रश्न नंबर 8. पावसाचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए मूळव्याध, ऑप्शन बी कर्करोग, ऑप्शन सी कंबरदुखी, ऑप्शन डी डोकेदुखी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी कर्करोग. प्रश्न नंबर 9. भारताची सर्वाधिक सीमा कोणत्या देशास लागून आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Bhutan, option B Nepal, option C Pakistan, option D Bangladesh. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बांगलादेश. प्रश्न नंबर 10. टरबूज सोबत काय खाल्यास माणसाचा मृत्यू होऊ शकतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए तूप, ऑप्शन बी दही, ऑप्शन सी दूध, ऑप्शन डी गाजर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दूध. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.